आपल्याकडे कुठून आले साहेब तुम्ही?
मी सेलूहून आलो, जिल्हा परभणी.
परभणी जिल्हा.
हा.
आणि किती मुलं मुली तुम्हाला?
मला दोन मुलं आहेत. मोठा मोठा मुलगा डॉक्टर रेड्डीमध्ये आहे, हैदराबादला. आणि दुसरा हा TCS company पुण्यामध्ये आहे.
बरं बरं.
हा.
आणि शिक्षण काय मुलाचं?
मुलाचं इंजिनिअरिंग झालेलं आहे तुझं इन्स्ट्रुमेशनमध्ये.
जन्मतारीख?
जन्मतारीख 12/7/98, 1998.
98चा जन्म आहे.
98चा जन्म आहे त्याचा.
बरं बरं. आता कुठं बाहेर परदेशात गेलेला आहे ना?
सध्या परदेशात गेलेला आहे. इंग्लंडला.
इंग्लंडला. किती वर्षाकरता?
2 वर्षाकरता कंपनीनं पाठवलेलं आहे त्याला.
बरं बरं, चालेल.
हा.
बाकी तुम्ही कुठं राहायला?
सध्या सेलूला प्रॉपर.
सेलूला राहायला.
हा.
तिथं काही घरदार आहे का तुमचं स्वतःचं?
हा, स्वतःचं घर आहे.
तुम्ही कशा सर्व्हिसला?
मी कृषी विद्यापीठ परभणीला होतो, सेवानिवृत्त झालो.
तुम्हाला पेन्शन आहे का?
हो.
बरं बरं.
आणि
काय अपेक्षा आहे स्थळाच्या बाबतीत?
बीटेक झालेली मुलगी असावं.
नोकरी करणारे असावे.
हा, त्याच्याबरोबर जर परदेशात एक्सटेन्शन झालं तर जाणारी असावं.
असावे असावे.
आहे की नाही? झालं तर.
हो हो.
नाही तर पुण्यामध्ये त्याला जॉब आहेच.
आहेच. बरं, तुमची ही माहिती युट्यूब चॅनल, इन्स्टाला टाकली, फेसबुकला, काही प्रॉब्लेम नाही ना?
काही प्रॉब्लेम नाही.
बरं बरं.
हा.
चालेल, तुमची ही माहिती युट्यूबला, इन्स्टाला टाकतो. ज्यांना आवडलं ते माझ्याशी संपर्क करतील.
हो, करतील. हा.
माझा संपर्क नंबर आहे 9403414087. पुण्यातील MNC कंपनीमार्फत परदेशात नोकरीला मुलगा आहे. जन्म कधीचा?
12/7/98, 1998.
12/7/98चा मुलाचा जन्म आहे. कमी वयामध्ये मुलाने चांगली प्रगती केलेली आहे. मुलगा दिसायला चांगला आहे. हाईट किती मुलाची?
5.7.
5.7 हाईट आहे. सुंदर मुलगा आहे आणि वेल सेटल अशी त्यांची फॅमिली आहे. वडील हा?
घरचे शिक्षक आहेत. घरी शिक्षक आहेत मंडळी.
मंडळी तुमची शिक्षिका आहे का?
हा.
म्हणजे मुलाची आई शिक्षिका आहे, वडील गव्हर्नमेंट सर्वंट होते, रिटायर झाले आणि भाऊ डॉक्टर आहे. बहीण
नाही, डॉक्टर नाही, डॉक्टर रेड्डी.
डॉक्टर रेड्डी कंपनीत आहे भाऊ. चला, ही माहिती आपण युट्यूबला, इन्स्टाला टाकू.
हो.
ज्यांना योग्य वाटलं ते तुमच्याशी किंवा माझ्याशी संपर्क करतील.